छत्रपती संभाजीनगर वाळूज नगरीतील उद्योजकांशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संवाद साधला. MIDC Waluj औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सदैव त्यांच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. MIDC Waluj औद्योगिक परिक्षेत्र CCTV निगराणीखाली आणणे, MIDC परिक्षेत्रासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे निर्माण करणे, उद्योजकांना सुरक्षितता प्रदान करणे, उद्योजकांना कोणी खंडणी मागून त्रास देत असेल तर त्यांच्यावर मकोका कायद्यानुसार कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश पोलीस आयुक्तांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत.
सुखदुःखामध्ये आपण एकमेकाला भेटत असतो, सांत्वन करत असतो, आधार देत असतो. माझा सहकारी 3 टर्मला आमदार असलेला संग्रामचे वडील, तेही आमदार होते, MLC होते, लोकप्रिय होते. त्यांचं दुःखद निधन झालं, त्याला भेटायला मला जायचंच होतं. आणि आज पण तसे मुंबईत बरेच कार्यक्रम आहे, पण त्याला जोडून मला इथंही काही कामाची पाहणी, हे मला मी जरी निधी मंजूर केला तरी त्या निधीचा उपयोग दर्जेदार होतोय का नाही हे बघण्याची मला सवय आहे. आणि त्याच्यामुळं आज मी काही ती कामाची पाहणी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसनं सतीश चव्हाणांना कॉन्टॅक्ट केलं, अजून काही एखाद दुसरा कार्यक्रम घ्यायचा असेल तर घ्या. आणि त्याच्यातनं हा संवाद उद्योजकांशी हा मसिया संघटनेचा कार्यक्रम हा पुढं आला. त्या गोष्टीचं समाधान आहे, कारण आम्ही निर्णय घेणारी माणसं आहोत. 5 वर्षाच्या करता आम्ही तिथं बसलोय. केंद्रामध्ये मजबूत सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्यामध्ये जे उद्योजक काम करतात, त्याच्यामध्ये रोजगार निर्माण करतात, टर्नओव्हर मोठा करतात, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं एक्सपोर्ट करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांच्याही काही समस्या आहेत, त्या मी मगाशी खाली पण ऐकल्या. आत्ताही बोलत असताना काही मान्यवरांनी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने इथं सांगितलं. आता ह्या गोष्टी सोडवल्या गेल्या पाहिजे, शेवटी ते आमचं काम आहे. मला काही कामं सांगितल्यानंतर मी ताबडतोब MIDCच्या सेक्रेटरीला फोन करून, इथं आता फायर ब्रिगेड तुमचा बराचसा भाग MIDCच्या बाहेर आहे, परंतु जागा नव्हती म्हणून तुम्ही प्लॉट घेतले आणि तिथं बांधकाम केली आणि इंडस्ट्री उभी केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करताय, तिथं फायर ब्रिगेड पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही लक्ष घातलेलं आहे. आता मी अनबलगनशी पण बोललेलो आहे, तो तुम्हाला फायर ब्रिगेड देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करूच. पोलीस स्टेशनच्या बद्दलचा प्रस्ताव काही तुमचा गेलेला आहे. लोड येतो एका पोलीस स्टेशनमध्ये, मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री वाढते, त्या कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं देशातले लोक येत असतात.
आणि मग त्याच्यामध्ये काही हौसे असतात, गवसे असतात, नवसे असतात, कधी काही प्रश्न निर्माण होतात. इथं खरं तर आमचे CP Pravin Pawar बसलेले आहेत, आमचे बगाटे IPS police उपायुक्त बसलेले आहेत. प्रवीण पवारांच्याबद्दल आता बोलत असताना सांगितलं की त्यांनी काही कंट्रोल आणण्याचा प्रयत्न केला. प्रवीण पवार, तुम्हाला माहिती असेल की मध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारे इंडस्ट्रीला कुठेही त्रास होता कामा नये ही खबरदारी पोलीस खात्याने घ्यायची. जर कुणी गुंडगिरी, दादागिरी, दहशत काही वेगवेगळ्या प्रकारे खंडण्या मागत असेल तर त्याला मकोका लावायला देखील मागं पुढं बघायचं नाही. 4 केसेस लागल्या तर मकोका लागतो. कारण आज आपल्याकडे परदेशी गुंतवणूक करणारे पण इंडस्ट्री, परदेशी त्याच्यामध्ये कंपन्या येतात आपल्या इथं गुंतवणूक करणारी, आणि त्यांनाही एक स्थिरता पाहिजे असते, स्टॅबिलिटी पाहिजे असते, सुरक्षितता पाहिजे असते, आणि ते काम आपलं आहे. आणि त्याच्यावर कुठल्याही राजकीय दबावाला अजिबात तुम्ही घाबरू नका. त्याच्यात आमचा कुठलाच राजकीय पक्ष किंवा कुठलंच सरकार असं सांगत नाही, नाही नाही तुम्ही दादागिरी करा, तुम्ही हप्ते वसूल करा, तुम्ही खंडण्या गोळा करा, असं कोणीच कधी सांगत नाही. आणि याबद्दलचे देवेंद्रजींचे मतं फार स्पष्ट आहेत, ते राज्याचे प्रमुख आहेत. माझी मतं स्पष्ट आहेत. तुम्हाला अनेकदा तुमच्या वडील पण माझ्याबरोबर काम करत होते, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेले रामरावजींच्या बरोबर, आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मी ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्याकडनं काम करून घेतो त्यावेळेस राजकीय हस्तक्षेप होऊन देत नाही. आणि म्हणून हे जर कोणाचं काही चालू असेल तर ते जिथल्या तिथं त्याला त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, हे मी प्रवीण आमच्या पवारांना निश्चितपणे त्या ठिकाणी सांगेन. त्याचबरोबर GST office, ट्रायब्युनलचं ऑफिस हे तुम्ही मला सांगितलं मुंबई आणि नागपूरला आहे, त्याच्याबद्दल मी माहिती घेतो कारण तो माझाच विभाग आहे. मला जर ते आपण म्हणतायत की केसेस ट्रायब्युनलच्या इथं मोठ्या प्रमाणावर असतील आणि मराठवाड्याचा प्रवेशद्वार आहे, त्याच्यात बाबा मुंबईला किती केसेस चालतात, कुठल्या भागातल्या चालतात, नागपूरला किती चालतात, कुठल्या भागातल्या चालतात, त्याची संख्या काय आहे, आणि इकडच्या भागामध्ये जर द्यायचं म्हटलं आणि त्याला उत्तर महाराष्ट्र आणि माझा मराठवाडा जोडला तर त्याची संख्या किती होणार आहे, त्याच्या कितपत गरज आहे. शेवटी चांगली सर्व्हिस देणं हे सरकार म्हणून आम्हा लोकांचं काम आहे. त्याच्यातनं हेलपाटे वाचले पाहिजे, त्याच्यातून तुम्ही पण जो काही खरोखरीच नियमाने टॅक्स असेल तो पण भरला पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांच्या टॅक्सच्या जोरावर आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर करता येतं, डेव्हलपमेंट करता येते. सध्या देशात जर कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट चालू असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मग ती नॅशनल हायवेच्या निमित्तानं असेल, ती रस्ते विकास महामंडळाच्या निमित्तानं असेल, ती MIDCच्या निमित्तानं असेल.
ती काही भागामध्ये PMRDA, MMRDAच्या निमित्तानं असेल, काही भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारे सिडकोच्या वतीनं करत असतो. असे अनेक प्रकार कुठं वर्ल्ड बँकेच्या मधून चाललेलं असतं, कुठं केंद्र सरकारच्याकडनं चाललेलं असतं. अशा खूप काही गोष्टी, कारण केंद्रात पण आमच्या विचाराचं सरकार आहे NDAचं, त्यामुळे तिथंही आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळत असतं. आणि राज्यामध्ये तर आम्ही लोकच आहोत, आम्हाला पण अनेकांना बरेच वर्ष राजकीय जीवनाचा अनुभव असल्यामुळं आम्हाला आमची मतं फार स्पष्ट असतात, आम्हाला काम चोख लागतं. आणि त्याच्यातनं मी पण आत्ता खाली आल्यानंतर ज्यावेळेस इथल्या MIDCकडे बघतो त्यावेळेस इतकं घाण कचरा ते कागद विगत पडलेले असतात. त्यावेळेस मी तुमच्यातल्या काही माझ्या सहकारी मित्रांना, आमच्या अर्जुन गायकवाड असतील किंवा त्यांची टीम असेल, त्यांना विनंती केली की बाबा तुमचे काही जणांचे CSR असतील तर त्याच्यातनं आपल्याला काही इथं स्वच्छतेच्या बाबतीत लक्ष देता येत असेल. काम MIDCचंही बरोबर आहे, काम ग्रामपंचायतीचंही बरोबर आहे, परंतु ग्रामपंचायती कशा पद्धतीनं काम करतात ह्या खोलात मी जात नाही, कारण उगीच नवीन प्रश्न नवीन वाद त्याच्यात मला निर्माण करायचे नाही. आपण इथले असणारी झाडं, इथलं लँडस्केपिंग, इथल्या बाकीच्या गोष्टी, त्याला फार काही पैसा लागतो असं काही मला वाटत नाही. आणि त्याच्यावर तिथं तुम्ही थोडंसं लक्ष द्या, बाकीच्या बाबतीत आम्ही लोक लक्ष देऊ. मी मगाशीच सांगितलं की GSTचं इथं ऑफिस ट्रायब्युनलच्या करण्याची गरज आहे का नाही, हे मुद्दे माझे लिहून.